नमस्कार सर्वांना. तर आज आपण बनवणार आहोत पातोळा नागपंचमीनिमित्त. तर नागपंचमीला ना खास करून महाराष्ट्रात, विशेषतः कोकणात पातोळ्या बनवल्या जातात आणि ही परंपरा आहे. ही एक पारंपरिक गोड पदार्थ आहे आणि जो हळदीच्या पानामध्ये वाफून तयार केला जातो आणि हळदीच्या पानामुळे पातोळ्यांना एक खास सुगंध आणि चव येते. तर पातोळ्या म्हणजे काय हे जाणून घेऊयात. तर पातोळ्या म्हणजे ना तांदळाच्या पिठाची एक पातळसर पारी, ज्यात ओल्या नारळाचं आणि गुळाचं गोड सारण भरलेलं असतं. हे सारण भरलेली पारी हळदीच्या पानात गुंडाळून वाफेवर शिजवली जाते आणि नागपंचमीच्या दिवशी नैवेद्य म्हणून पातोळ्या अर्पण केल्या जातात. तर पातोळ्या कशा बनवतात आणि त्याचं साहित्य काय हे जाणून घेऊयात. तर आपल्याला साहित्य लागणार आहे ओल्या नारळाचा किस, गूळ, वेलची पूड, तांदळाचं पीठ, पाणी, मीठ आणि तूप आणि हळदीची पाने. तर त्याची कृती काय आहे ती जाणून घेऊयात. तर आपल्याला सर्वात अगोदर सारण बनवायचे आहे, त्यानंतर पिठाची उकड काढायची आहे, त्यानंतर पातोळ्या बनवायच्या आहेत. सो व्हिडिओमध्ये व्यवस्थित मी सर्व दाखवलं आहे की सारण कसं बनवायचं, पिठाची उकड कशी काढायची आणि पातोळ्या कशा बनवायच्या आणि सर्वात शेवटी आपल्याला त्या वाफून घ्यायच्या आहेत. सो आपल्याला ही कृती पाहून वापरून पातोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. सो या पातोळ्यावर ना साजूक तुपाची धार सोडून खाल्ल्यास त्याची चव आणखीनही वाढते. आणि तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हाला पातोळ्या बनवताना काही अडचण आल्यास नक्की हा व्हिडिओ पाहून.